नमस्कार, मी उषा पाटील स्वागत करते तुमचं उषा खानदेशी रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत धुडीची फुलं. मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यात तेल गरम करून घेतलं. आता त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी घातली आहे. जिरं मोहरी छान फुलून वर आली की आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. इथं कांदा मी भरपूर घेतलेला आहे. या भाजीला भरपूर कांदा घातल्याने ती खूपच चविष्ट अशी होते. आता तिला छान आपण परतून घेऊ. कांदा छान परतत असताना त्याला लाल रंग येईपर्यंत आपण त्याला होऊ देऊ. आता इथं आपला कांदा छान लाल झालेला आहे, सोनेरी रंगावर आलेला आहे. आता त्यामध्ये मी इथं 3 मोठे चमचे तिखट घेतलेलं आहे. ते तिखट आपण त्यात टाकून घेऊ. आता हे तिखट छान मिक्स होईल आणि त्यामध्ये आपण हळदसुद्धा घालूया. आता याला आपण छान परतून घेऊ. आता आपलं इथं मसाले होईपर्यंत आपण दुडीची फुलं बघूया. बघा, आपले मसाले खूपच छान झालेले आहेत. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आता हे दुडीचे फुलं मी इथं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही दुडीची फुलं खूपच सुंदर, खूपच नाजूक असतात. जितकी हे फुलं नाजूक आहेत तितका त्यांचा जन्मसुद्धा कठीण आहे. हे फुलं कुठे शेतात पेरलेली नसतात, हे मिळतात रानातल्या काटेरी झुडपांवर याची वेली असते. ह्या भाजीपासून आपल्या शरीराला खूप असे फायदे मिळतात. काही भागांमध्ये या दुडीच्या फुलांना जीवितीचे फुलं असेही म्हणतात. तुमच्याकडे तुम्ही या भाजीला काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता या मसाल्यामध्ये आपण सर्व फुलेही टाकून घेतलेली आहेत. ही दिसायला खूपच छान आकर्षित दिसतात. ही दुडीची फुलं पावसाळ्याच्या सुरुवातीच्याच 8 ते 10 दिवसांमध्येच खायला मिळतात. तुमच्याही बाजारामध्ये जर तुम्हाला अशी ही दुडीची फुलं मिळतील तर ती तुम्ही घरी आणून नक्की तिची मी सांगितलेल्याप्रमाणेच भाजी बनवून खा. खूपच छान स्वादिष्ट अशी लागते, तुम्हालाही खूपच आनंद होईल. आता ही भाजी मी हलवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी मीठ टाकून घेते. मीठ हे आपल्या आपल्या चवीनुसारच टाकायचं. मी इथे 2 चमचे मीठ टाकलेले आहे. आता हे मीठ छान मिक्स करून घेऊया. ही दुडीची फुलं नाजूक असल्यामुळे ती बघता बघताच फक्त 5 मिनिटांमध्येच होऊन जाते. तिला जास्त शिजू द्यायची नाही. नाही जास्त शिजली की तिच्यामध्ये पाणी जमा होते आणि पाणी जमा झाले की तिची चव वेगळी लागते. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीरीमुळे या भाजीचा स्वाद खूपच वाढतो.
या भाजीचा रंग किती छान आलेला आहे आणि दिसायलाही खूप सुरेख अशी दिसत आहे. मला तर ही भाजी खूपच आवडते. दुडीची फुलं म्हटले की जणू माझ्या तोंडालाच पाणी सुटते. तुम्हीसुद्धा ही भाजी बनवून बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.